गावातील साधारण पण तडफदार मुलगी साक्षी आपल्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. अभ्यासात हुशार आणि स्वप्नांनी भरलेला साक्षीचा जीवनप्रवास अचानक बदलला, जेव्हा ती प्रेमाच्या जाळ्यात अडकली. शहरातून आलेल्या एका मुलाने प्रेम आणि लग्नाचे वचन दिले, पण जेव्हा साक्षी गरोदर झाली तेव्हा तो तिला सोडून पळून गेला. ही घटना तिच्या आयुष्याचा सर्वात कठीण टप्पा ठरली. समाजाच्या भीतीने तिच्या आई वडिलांनी तिला घराबाहेर काढले. एकटी आणि असहाय्य साक्षीने अनेक दवाखाने आणि संस्थांचे दरवाजे ठोठावले, पण तिला सर्वत्र निराशाच मिळाली. अखेर तिने स्वतःवर विश्वास ठेवला आणि आपल्या बाळाला एकटीने जन्म दिला. यातून होणाऱ्या वेदना आणि संघर्षांच्या दरम्यान जेव्हा तिने आपल्या मुलाला प्रथमच हातात घेतले, तेव्हा तिने एक वचन दिले, आता ती ना स्वतःला असहाय्य होऊ देणार ना आपल्या बाळाला. साक्षीने आपल्या घरात लहान मुलांना शिकवायला सुरुवात केली, ज्यातून तिला थोडीफार कमाई झाली. याच पैशाने तिने आपले शिक्षण पुढे सुरू ठेवले. समाजाच्या तिरस्कारपूर्ण बोलण्या आणि उपेक्षेला न जुमानता तिने वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. अनेक वर्षांच्या परिश्रमामुळे साक्षी केवळ एक वकीलच नाही, तर एका प्रेरणादायी आदर्शाची प्रतिमा बनली. आता ती अशा महिलांची बुलंद आवाज बनली होती, ज्या अन्याय आणि समाजाच्या बेड्यांमध्ये अडकलेल्या होत्या. प्रत्येक प्रकरणात ती न्याय मिळवून देत असे आणि समाजालाही हे शिकवून जात असे की आई आणि मुलगी यांच्यातील नाते केवळ त्यागाचे प्रतीक नसून ते सामर्थ्य आणि धैर्याचे प्रतीक आहे. निष्कर्ष: जर एक महिला मनाशी काही ठरवते, तर ती कोणत्याही अडचणींवर मात करून आपले आणि इतरांचे जीवन बदलू शकते.